Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका नव्या विषयाला हात घालणार आहोत आणि तो नवीन विषय आहे भाषेचे अलंकार. हा अलंकार काय आहे, भाषेचा अलंकार काय आहे, याची संकल्पना काय, याचे प्रकार काय, याचे उपप्रकार काय, याचा नेमका अर्थ काय, या सर्व गोष्टींची आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, आवडलं तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. जो आपला टॉपिक आहे भाषेचे अलंकार, तर यामध्ये अलंकार माहीत आहे. अलंकार म्हणजेच काय, एक प्रकारचा शृंगार, दागदागिना, शृंगार दागदागिना, जो की स्त्रीची टिकली, स्त्रीनं लावलेलं कुंकू हे तिचा शृंगार आहे. तसेच मग भाषेचे अलंकार आहेत, भाषेचे शृंगार आहेत, ते कशा स्वरूपामध्ये आहे हेही आपण बघणार आहोत. ओके, मग ही जी संकल्पना आहे भाषेच्या अलंकाराची, ही काय सांगते नेमकी आपल्याला, तर यामध्ये भाषेला ज्यामुळे शोभा येते, नाद माधुर्य येतं, परिणामकारकता प्राप्त होत असते आणि त्या सर्व गुणधर्मांना काय म्हणायचं असतं, भाषेचे अलंकार म्हणायचं असतं. मग आपण भाषा कोणतीही असो, ओके, मराठी असो, हिंदी असो, इंग्रजी असो, फ्रेंच, तमिळ, तेलुगू कोणतीही असो, त्या प्रत्येक भाषेला शोभा येते. कशामुळे? त्याच्या भाषेच्या सौंदर्यामुळे, त्याच्या असण्याने, त्याच्यातून जे उच्चार होतो त्यातून होणारा नादमाधुर्य आणि त्यातून जे रिझल्ट मिळणार आहे, त्या शब्दातून निघणारा जो अर्थ आहे ते परिणामकारकता, मग तो अनुभव आहे. अशा सर्व गुणधर्मांना जे की भाषेची शोभा वाढवणारे असे शब्द असतील, अक्षर असेल, अशा प्रत्येक सर्व गुणधर्मांना काय म्हणायचं आहे, भाषेचे अलंकार असं म्हणायचं. ओके, तर यामध्ये हे जे अलंकार आहेत हे शब्दांच्या बनावटीवर अवलंबून असतात. शब्द कशा पद्धतीनं बनतात, एका शब्दामागे दुसरा शब्द आला किंवा एका अक्षरामागे दुसरा अक्षर आला तर त्याचं यमक बनत असतं. जसं की दुडू दुडू, चुटू चुटू. तर ही जी अक्षरांची ठेवण आहे, चुटू हा पूर्ण शब्द झाला, चुटू शब्दानंतर दुसरा चुटू शब्द आला, दुडू शब्दानंतर लगेच दुडू शब्द आला. म्हणजे असं शब्दांचं जे सिक्वेन्स आहे, शब्दांची जी बनावट आहे, ज्यातून की काय होणार आहे, नादमाधुर्य होणार आहे, परिणामकारकता होणार आहे. परिणामकारकता काय असणार, रिझल्ट असणार आहे, त्यातून निघणारा जो भाव आहे, अर्थ आहे, ही ती परिणामकारकता असणार आहे. मग अशा शब्दांच्या बनावटीतून सिक्वेन्सने येणाऱ्या, एका मागोमाग येणाऱ्या किंवा एका पाठोपाठ एका पुढे येणाऱ्या अशा शब्दांची जी रचना असणार आहे, बनावट असणार आहे, त्यावर अवलंबून असतं. ओके, जसं की दुडूदुडू बघितलं, दुडूदुडू शब्द आपण लहान लेकरासाठी कसा दुडूदुडू चालतोय, मग ते काय झालं, चालण्याचं जो वैशिष्ट्य आहे ते दुडूदुडू आहे. मग हे जी शोभा आहे, चालण्याच्या क्रियेला आपण एक शब्दाने शोभा दिली, दुडूदुडू, कसं चुटू चुटू बोलतोय, तर हे जे चुटू चुटू आहे म्हणजे एक वेगळीच भावना आहे, प्रेमळ आहे, लढीवाळ भावना आहे. एक लहान बाळ जेव्हा बोलतं, बोलल्यानंतर कसं असतं, कसं चुटू चुटू बोलते आपण म्हणतो, तर ते लहान बाळाप्रती प्रेम असतं, ती भावना असते, जे मातृत्व असतं, त्या शब्दातून आपण ते व्यक्त करत असतो. मग जी परिणामकारकता आहे, जी प्रेमाची भावना आहे, ती परिणामकारकता आहे. शोभा आहे, जे नादमाधुर्य आहे, त्या शब्दाच्या असण्याने आहे. चुटू चुटू दुडूदुडू हे ते शब्दाची रचना आहे, ठेवण आहे, बनावट आहे, हे काय आहे, शोभा झाली. पण त्याचं नादमाधुर्य काय झालं, त्याचा उच्चार हे त्याचं नादमाधुर्य झालं. मग अशा शब्दाच्या स्वरूपावरून त्याची शोभा, त्याचं नादमाधुर्य आणि त्यातून मिळणारं जे इमोशन आहे, जे परिणाम आहे, जो भाव आहे, अशी जे गुणधर्म असतात शब्दांमध्ये ते असतं भाषेचे अलंकार. ओके, मग असे जे शब्द आहेत आणि शब्दांच्या अर्थाचा विचार असतो. तर इथे एक लक्षात घ्या गोष्ट, इथे मी गुगलवर पण सर्च, मी नेटवर पण सर्च केलं, त्याच्यामध्ये होतं की शब्द आणि शब्दांच्या अर्थाचा विचार इथे नसतो असं होतं तिथे. पण मी थोडंसं हे केलं, त्याच्यामध्ये थोडं मॉडिफाय केलं की जिथे आपण शब्दाच्या असण्याच्या, शब्दाचं दिसतं स्वरूप आहे, जर दिसत्या स्वरूपाला आपण शोभायमान म्हणतोय, शोभा दिलेली आहे असं म्हणतो, आणि त्यातून शब्दाचा जो अर्थ आहे, म्हणजे जे शब्दाच्या अर्थातून निघणारा जो इमोशन आहे, जो भाव आहे, मग त्या इमोशन या दोघांचाही तेथे विचार असतो, हे मान्य. मग तिथे आपण मी नेटवर बघितलं तर तिथे इथे नसतो होतं, पण इथं मी मॉडिफाय केलेलं आहे की इथे असतो. ओके, म्हणजेच असे शब्द असतील आणि शब्दातून निघणारा अर्थ असेल, त्यामध्ये त्या अर्थाचाही विचार या शब्दाच्या अलंकारामध्ये घेतला जातो. ओके, भाषेच्या अलंकारामध्ये. मग असे शब्द असतील आणि शब्दाचा अर्थ असेल, आपल्या भाषेच्या अलंकारामध्ये दोन प्रकार पडतात. कोणते? भाषेचे अलंकाराचे प्रकार किती आहेत? दोन आहेत. ओके, हे दोन कोणकोणते? एक आहे शब्द अलंकार आणि दुसरा आहे अर्थालंकार. दिसणारं स्वरूप आहे. फॉर एक्झाम्पल आपण बघा, साखर आहे. साखर हा शब्द घ्या किंवा साखरेची वस्तू घ्या, तुम्ही डोळ्यासमोर साखरही ठेवू शकता. असा साखर शब्द आहे आणि या साखरेतून हे शब्द काय झाला, हा शब्दालंकार झाला. ओके, कारण ह्या पूर्ण साखर शब्दाच्या ठेवणवरून साखर ही जी अक्षर ठेवण झाली आणि त्या ऑब्जेक्टला नाव दिलं की ही पर्टिक्युलर वस्तू आहे, त्याला साखर म्हणायचं. ओके, हे झाला शब्दालंकार. मग या साखरेतून काय निघत असतं? गोड चव निघत असते, गोडवा निघत असतो.
जसं की साखर हे दिसतं स्वरूप आहे आणि त्याची गोड चव ही अदृश्य स्वरूप आहे. म्हणजेच काय, शब्दातून निघणारा अर्थ हे काय असतं, परिणाम असतो, रिझल्ट असतो, भाव असतं, इमोशन असतं. म्हणजेच हा काय झाला मग, हा झाला अर्थालंकार. ओके, लक्षात येते? मी फॉर एक्झाम्पल सांगते की तुम्हाला या दोघांमध्ये नेमका प्रॉपर फरक काय आहे ते. ओके, फॉर एक्झाम्पल दुसरं उदाहरण घ्या, जसं की कारलं. कारल्याचं दिसणं हिरवं आहे, कारल्याचं जी ठेवण आहे, रचना आहे, ती ठेवण थोडी खरबड आहे. हे काय झालं, हा शब्दालंकार झाला. जशास तसं त्याचं वर्णन ॲज it is आहे. ओके, हा झाला शब्दालंकार. पण कारलं चवीला कसं आहे, चवीला कडू आहे आणि हे कडू आपण अनुभवतो जिभेने, गोडवा आपण अनुभवतो जिभेने. ही जी अनुभव करण्याची जी शक्ती आहे, जे इमोशन आहेत, तसेच जे इमोशनही आहेत आपले, जे की आपण फील करतो, अनुभव करतो, हे त्याच पद्धतीनं आहे. जसं की आपलं शरीर आणि आपल्या शरीरातील आत्मा. आपलं शरीर हा शब्द आणि आपल्या शरीरातील जी आत्मा आहे हा झाला अर्थालंकार. ओके, तर अशा पद्धतीनं डिवाइड आहे याचे दोन प्रकारांमध्ये, एक आहे शब्दालंकार, दुसरा आहे अर्थालंकार. ओके, अशा शब्दालंकारमध्ये तीन उपप्रकार आहेत. एक आहे अनुप्रास, दुसरा आहे यमक आणि तिसरा आहे श्लेष. ओके, आणि अर्थालंकाराचे एकूण असे 105 उपप्रकार आहेत, 105 जाती आहेत. ओके, 105 उपप्रकार आहेत अर्थालंकाराचे. ओके, जसं की उपमा, उत्प्रेक्षा, रूपक, स्वभावोक्ती, अपन्नुती, व्यतिरेक, अनन्वय, अर्थांतरन्यास, संसंदेह, भ्रांतिमान, दृष्टांत, सार, व्याजोक्ती, अन्योक्ती, अतिशयोक्ती, चेतनगुणोक्ती असे विविध आहेत, जे की 105 इथं मी घेतलेले नाही आहेत, पण असे अर्थालंकाराचे 105 अशा जाती आहेत जे की या अर्थाच्या अलंकारामध्ये येतात. हे उपप्रकार आहेत याचे. ओके, तर हे अशा पद्धतीनं जे की भाषेचे अलंकार आहे, ज्याच्यामध्ये शब्द अलंकार, अर्थालंकार आहे. I hope तुम्हाला हे व्हिडिओ पाहिल्यानंतर या टॉपिकला तुम्ही कधीच विसरणार नाहीत आणि हा टॉपिक तुम्हाला खूप आवडेल अशी मी आशा करेल. ओके, I hope तुम्हाला हे कळाले, समजले. यामध्ये काही डाऊट असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आता आपण बघूयात असे जे प्रकार आहेत त्यांचे उपप्रकारही बघूयात. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत राहा. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपण पहिला उपप्रकार बघणार आहोत शब्दालंकार, आणि शब्दालंकाराचे उपप्रकारांपैकी अनुप्रास हा उपप्रकार बघणार आहोत. त्यामध्ये या अनुप्रासाची संकल्पना काय सांगते, व्याख्या काय सांगते, ही व्याख्या फार महत्त्वाची आहे. परीक्षेला ॲज it is जशास तशी विचारण्यात येते आणि हा कोणता अर्थालंकार आहे त्याचं नाव तुम्हाला ऑप्शनमध्ये देण्यात येतं. ओके, त्याच्यामुळे हे अलंकार फार महत्त्वाचे आहेत, त्याची व्याख्यासुद्धा महत्त्वाची आहे आणि त्यांचे उदाहरणसुद्धा महत्त्वाचे आहेत.
ओके, प्रास शब्दालंकाराची व्याख्या काय सांगते नेमकी? तर यामध्ये कोणत्याही काव्यात किंवा वाक्यामध्ये एकच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा त्याला सौंदर्य प्राप्त होते त्यास म्हणायचं अनुप्रास अलंकार. ओके, अनुप्रास शब्दालंकार असा आहे ज्याच्यामध्ये की एकच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्याच्यामध्ये नाद तयार होतो, रिदम तयार होते, म्युझिक तयार होते. अशा म्युझिक होण्याच्या, रिदम तयार होण्याच्या प्रकारामध्ये, रिदम तयार होण्याची जी प्रोसेस आहे त्या एकाच अक्षराच्या पुनरावृत्तीमुळे होते ती रिदम तयार, त्याला म्हणायचं अनुप्रास शब्दालंकार. ओके, फॉर एक्झाम्पल बघा, यामध्ये 4 एक्झाम्पल आहेत. तर पहिलं उदाहरण बघूया. पेटविले पाषाण पठरावरती शिवबाने. ओके, तर यामध्ये प प प हा शब्द आहे, हा अक्षर आहे, सॉरी हे अक्षर आहे ज्याची काय झालेली आहे, पुनरावृत्ती झालेली आहे. मग अशा एका अक्षराच्या पुनरावृत्ती होण्याने, परत परत येण्याने जे नादमाधुर्य तयार झालेलं आहे, जे रिदम तयार झालेलं आहे शब्दामध्ये, जे म्युझिक तयार झालेलं आहे, ते त्या शब्दाची, त्या अक्षराची सुंदरता असते, त्याला म्हणायचं अनुप्रास अलंकार. ओके, एकाच अक्षराची पुनरावृत्ती आल्याने जे रिदम म्युझिक तयार होतं त्याला म्हणायचं अनुप्रास शब्दालंकार. ओके, पेटविले पाषाण पठरावरती शिवबाने. नेक्स्ट उदाहरण बघा, गळ्यामध्ये गरिबांच्या गाजे संतांची वाणी. ओके, तर या ठिकाणी ग अक्षर आहे आणि अशा ग अक्षराची काय झालेली आहे, पुनरावृत्ती झालेली आहे. गळ्यामध्ये गरिबांच्या गाजे संतांची वाणी, त्याच्यामुळे हे जे अक्षर आहे जे की पुनरावृत्ती करत आहे वाक्यामध्ये, काव्यामध्ये, याच्या पुनरावृत्तीमुळे त्याच्या परत परत येण्याने जे म्युझिक तयार होत आहे, जे नाद तयार होत आहे, जे रिदम तयार होत आहे, तो असतो अनुप्रास शब्दालंकार. ओके, जसं की गडद निळे गडद निळे जलद भरुनी आले, कसा रिदम तयार झाला. आता बघा, यामध्ये अक्षराची पुनरावृत्ती तर होतच आहे, इवन शब्दाची, त्या पूर्ण शब्दाची सुद्धा पुनरावृत्ती होत आहे. मग लक्षात घ्यायचं, इथे अनुप्रास अलंकारामध्ये केवळ अक्षराचीच पुनरावृत्ती होत नाही तर शब्दाची सुद्धा होत असते. जसं की ग ग आहे, ड ड आहे, the the आहे, पूर्ण शब्द आहे गडद, पूर्ण शब्द आहे गडद. निळे निळे, पूर्ण शब्दाची पुनरावृत्ती झालेली आहे. अक्षरच काय तर पूर्ण शब्दाची पुनरावृत्ती झालेली आहे आणि त्याच्या परत परत येण्याने काय होत आहे, म्युझिक तयार होत आहे आणि अशा रिदमला काय म्हणायचं, अनुप्रास अलंकार म्हणायचं. गडद निळे गडद निळे जलद भरुनी आले. नेक्स्ट आहे मनमोहिनी तुझा मोहक मोहरा मनातून माझ्या मावळेना.
म हा शब्द आहे आणि म शब्दाची काय होत आहे, पुनरावृत्ती झालेली आहे. परत परत म अक्षर आलेलं आहे. मनमोहिनी तुझा मोहक मोहरा मनातून माझ्या मावळेना. अशी व्यक्ती आहे, अशी सुंदर स्त्री आहे जिचा चेहरा जो की मोहरा आहे आणि तो कोणाच्या तरी मनातून मावळेना झाला. सूर्य का असतो, मावळतो, झोपी जात असतो, संपत असतो, पण ती जे सौंदर्य आहे ते मनातून मावळत नाहीये, कमीच होत नाहीये. मग असं जे सौंदर्य आहे जे की म अक्षराच्या पुनरावृत्ती होण्याने जे रिदम तयार झालं अक्षर काव्यामध्ये, वाक्यामध्ये, मग अशा रिदम तयार होण्याच्या एक अक्षराच्या एक शब्दाच्या पुनरावृत्तीने रिदम तयार झालं, त्याला काय म्हणायचं, अनुप्रास शब्दालंकार. ओके, I hope तुम्हाला कळाले. खूप सोप्या पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, कधी विसरणार नाहीत तुम्ही, अशा पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीही काही डाऊट असेल, समजलं नसेल, नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके, शब्द अलंकाराचा दुसरा उपप्रकार आहे यमक अलंकार. हा यमक अलंकार नेमका याची संकल्पना काय सांगते, तर यामध्ये कवितेच्या चरणाच्या, कवितेचे जे चरण असतात, जे त्याचे भाग असतात, त्याच्यामध्ये आरंभी म्हणजे सुरुवातीला, मध्ये आणि शेवटी किंवा ठराविक ठिकाणी एक किंवा अनेक अक्षरे किंवा शब्द वेगवेगळ्या अर्थाने आल्यास तिथे असतो यमक अलंकार. ओके, याला आपण इंग्लिशमध्ये रायमिंग वर्ड्स पण म्हणतो, जे की भलेही त्याचे अर्थ वेगवेगळे जरी असले, सेम कन्सेप्ट मराठीमध्येही तीच आहे रायमिंग वर्ड्सची. मग अशा शब्दांचा अर्थ जरीही वेगवेगळा असला, वेगळ्या अर्थाने, ओके, असे शब्द आहेत ज्यांचा अर्थ वेगवेगळा जरी असला परंतु त्याचं जे काय आहे, जे एखादा असं अक्षर असेल, एखादा अशी मात्रा असेल, एखादा असा स्वर असेल ज्याच्यातून की ते साधर्म्य दर्शवित आहे. एखादा स्वर असेल, असं व्यंजन असेल जे की काय ठरणार आहे, तो रिदम पकडणार आहे एक अर्थासारखा, परंतु त्या पूर्ण शब्दाचे अर्थ हे वेगवेगळे असणार आहेत. जस्ट because ते काय ठरणार आहे, रिदम, एक म्युझिक तयार करणार आहे. म्हणून जो शेवटचं अक्षर आहे किंवा अशा शेवटच्या अक्षराला मग हे जे अक्षर आहे ते कधी येईल, एकतर कवितेच्या सुरुवातीलाही येऊ शकतं, कवितेच्या मध्येही येईल किंवा कवितेच्या शेवटीही येईल. कवितेचे चरण असतील ते असे चरणाच्या कोणत्याही सुरुवातीला, मध्ये किंवा शेवटी अशा कोणत्याही जागेवर असे हे रिदम तयार करणारे अक्षर येतील आणि त्या येण्याने, त्या अक्षरांच्या येण्याने भलेही ते अक्षरांचा अर्थ हा वेगवेगळा असला तरी त्यांच्या एकत्र त्यांचा जो उच्चार आहे त्यातून जो यमक तयार होणार आहे, ते रिदम तयार होण्याला म्हणायचं यमक अलंकार. तो कसा तयार होणार आहे, फॉर एक्झाम्पल बघूया यामध्ये. आणि हे जे वैशिष्ट्य आहे हे वैशिष्ट्य आपण या उदाहरणांमध्ये पडताळूनही बघूयात. ओके, जसं की फॉर एक्झाम्पल, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वता नाव वडो. ओके, मग या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की कवितेचे चरण आहेत कोणकोणते? हे एक चरण, हे दुसरं चरण, हे तिसरं चरण आणि हे चौथं चरण. ओके, असे कवितेचे चरण आहेत, भाग पडतात. मग असेच कवितेचे चरण असतील जे की यामध्ये जे अक्षर येणार आहे, एक किंवा अनेक अक्षर येतील. मग हे कवितेच्या सुरुवातीला येतील, कवितेच्या मध्ये पण येतील किंवा कवितेच्या शेवटीसुद्धा येईल. हे झालं अशा पद्धतीनं. ओके, की हे कशा पद्धतीनं हे जे अक्षर आहे ते त्यांचे स्थान, त्यांची जागेवर येणार. ओके, किंवा ते असे ठराविक ठिकाणी सुद्धा येतील. ओके, मग हे जे अक्षर आहेत हे काय येणार, वेगळ्या अर्थाने येणार आहेत. मग या ठिकाणी घडो, झडो, पडो, वडो हे शब्द कसे आहेत? हे प्रत्येक शब्दाचा अर्थ हा वेगवेगळा आहे, पण त्याच्यामध्ये यमक काय जुळत आहे, त्याच्यामध्ये सारखेपणा काय आहे? तर डो, जी ओची मात्रा आहे, डो व्यंजन आणि स्वर, डो काय आहे, हा पूर्ण डो अक्षर काय आहे, कॉमन आहे प्रत्येकामध्ये, आणि हे एक अक्षर प्रत्येकामध्ये आहे, ते प्रत्येकामध्ये असूनही त्या प्रत्येक शब्दाचा अर्थ हा वेगवेगळा आहे. परंतु केवळ एका अक्षराच्या असण्याने त्यांच्यामध्ये जे रिदम म्युझिक तयार होत आहे त्या त्या रिदमला म्हणायचं यमक. ओके, म्हणजे जसं की घडो, झडो, पडो, वडो. ओके, हे झालं यमक. ओके, बघा हे एक अक्षर आहे, आपण बघितलं कवितेच्या चरणाच्या आरंभीमध्ये आणि शेवटी, सुरुवातीला येईल, मध्ये येईल किंवा शेवटी येईल. ओके, काय असणार आहे, एक किंवा अनेक अक्षर असतील. डो इथे अक्षर आहे, डो अक्षर आहे, प्रत्येक शब्दामध्ये आहे, चारही शब्दांमध्ये आहे, परंतु चारही शब्दाचे अर्थ हे वेगवेगळे आहेत, वेगळ्या अर्थाने येणार आहे. अक्षर भलेही सारखा असो यमक जुळण्यासाठी, परंतु त्या प्रत्येक शब्दाचा अर्थ हा वेगवेगळा आहे. ओके, इथे फक्त ते काय आहे, एक यमक, एक म्युझिक, एक रिदम तयार करण्यासाठी डो हे अक्षर जे आहे ते शेवटी लागून आलेलं आहे आणि या एक अक्षराच्या लागण्याने त्याच्यामध्ये यमक तयार होत आहे, रायमिंग तयार होत आहे. ओके, नेक्स्ट उदाहरण बघा. जाणावा तो ज्ञानी पूर्ण समाधानी, निसंदेह मणी सर्व काळ. कवितेच्या मध्ये आणि शेवटी आलेला आहे. कोणता शब्द आहे, कोणता अक्षर आहे? नी हे अक्षर आहे. ओके, नी.
किती शब्द आहेत? तीन. ज्ञानी, ध्यानी, मनी. प्रत्येकाचा अर्थ वेगळा आहे. ज्ञानाचा अर्थ वेगळा आहे, ध्यानाचा अर्थ वेगळा आणि मनाचाही अर्थ वेगळा आहे. अक्षर कोणतं सारखं आहे? नी. अशा वेगवेगळ्या अर्थाच्या शब्दामध्ये त्यांना एक रिदममध्ये आणायचं आहे, एका म्युझिकमध्ये आणायचं आहे, तर ते काम कोण करत आहे? नी हे अक्षर करत आहे. मग हे जे यमक जुळण्याचं काम करत आहे हे शेवटचं अक्षर करत आहे नी. हे शब्द असणार आहेत, असे अक्षर असणार आहे जे की कवितेच्या सुरुवातीला, मध्ये, शेवटी येतील किंवा ठराविक ठिकाणी येतील. पण असे अक्षर काय असणार आहे, जरी वेगवेगळ्या शब्दाला लागून येत असले तरीही ते फक्त एक रिदम म्युझिक तयार करण्याचं काम करणार आहे. त्या प्रत्येक अक्षर, त्या प्रत्येक शब्दाचं जे अर्थ असणार आहे तो वेगवेगळा असणार आहे. ते फक्त एक रिदम म्युझिक तयार करण्यासाठी हे अक्षर कामी पडतं, जसं की ज्ञानी, ध्यानी, मनी. मग हे जे नी अक्षर आहे इथे हे यमक अलंकार येथे निर्माण करत असतो. ओके, I hope तुम्हाला समजले. काही समजलं नसेल नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके, शब्द अलंकाराचा तिसरा प्रकार पाहणार आहोत, श्लेष अलंकार. या श्लेषचा नेमका अर्थ काय, तर श्लेष म्हणजे एक प्रकारे आलिंगन, एक प्रकारे आलिंगन. ओके, आणि जेव्हा असं आलिंगन देतो तेव्हा या दोन गोष्टी एकमेकांमध्ये मिसळल्या जातात. ओके, म्हणजे एकमेकांत मिसळणे. ओके, श्लेष म्हणजे एक प्रकारे आलिंगन किंवा एकमेकांत मिसळणे. ओके, मग अशा श्लेष अलंकाराची संकल्पना काय आहे नेमकी? ओके, ही परीक्षेला विचारून झालेली आहे आणि याचे उदाहरण जास्त करून परीक्षेमध्ये विचारले जातात. ओके, जेव्हा एखाद्या वाक्यात किंवा काव्यामध्ये एका शब्दाला एकाहून अधिक शब्द, शब्द म्हणजे काय, एक प्रकारे अर्थ, ओके, शब्द जोडलेले असतात तेव्हा त्यास म्हणायचं श्लेष शब्दालंकार. एका एका शब्दाला एकाहून अधिक शब्द म्हणजेच अर्थ जर असतील, म्हणजेच काय की एकच शब्द आहे वाक्यामध्ये, असा एकच शब्द वाक्यामध्ये दोन अर्थांनी वापरल्यास त्यामध्ये जी शब्द चमत्कृती होणार आहे, त्यामध्ये जे सौंदर्य प्राप्त होणार आहे, नादमाधुर्य तयार होणार आहे, त्याची परिणामकारकता तयार होणार आहे, त्याला म्हणायचं श्लेष शब्दालंकार. ओके, फॉर एक्झाम्पल बघूया. मित्राच्या उदयानं कोणाला आनंद होत नाही, हे एक वाक्य आहे. आता या ठिकाणी मित्र हा एक शब्द आहे आणि मित्र हा, या मित्र शब्दातून अर्थ निघतो काय आहे, दोस्ती, यारी दोस्ती. ओके, मित्र एक व्यक्ती आणि उदयानं यातून निघणारा अर्थ, उदय कोण होत असतो, सूर्य उदय होत असतो. म्हणून या ठिकाणी जो दुसरा अर्थ निघतो आहे तो आहे सूर्य. ओके, एका शब्दातून दोन अर्थ निघाले. मित्राच्या येण्याने कोणाला आनंद होत नाही, सर्वांनाच आनंद होतो. सूर्याच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही, सर्वांनाच आनंद होतो. इवन सूर्य उदय झालाच नाही तर किती प्रॉब्लेम येतात.
म्हणजेच अशा एका शब्दातून दोन अर्थ निघतात. एक तर मित्र दोस्ती, मित्र यारी दोस्ती. नेक्स्ट आहे सूर्य. एका शब्दातून जेव्हा असे दोन अर्थ निघतात, दोन अर्थ निघण्याची जी चमत्कृती आहे, शब्दांची जी ताकद आहे, अशा शब्दांच्या ताकदला काय म्हणायचं? श्लेष शब्दालंकार. ओके, दुसरं उदाहरण बघा. हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस. तर या ठिकाणी मेघ म्हणजे ढग. ओके, आता जीवन हा शब्द आहे यामध्ये. हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस. मेघ काय आहे? ढग आहे. आणि ढग काय देत असतं? जीवन देत असतं. कशा पद्धतीनं जीवन देणार आहे? तर ते एकतर काय देणार आहे? पाणी पावसाच्या स्वरूपामध्ये जी देईल, आणि जीवन जे की जगणे किंवा जगणे, अशा पद्धतीनं दोन अर्थ निघतात यातून. ओके, अशा जीवन या एका शब्दातून पाणी किंवा पाऊस आणि जीवन शब्दातून जीवन किंवा जगणे असे दोन अर्थ प्रकट होतात. पाणी आणि जगणे असे दोन अर्थ प्रकट झाले या एका शब्दातून. म्हणून अशा एका शब्दातून दोन अर्थ निघण्याची जी चमत्कृती आहे, जी शब्दाची ताकद आहे, त्याला म्हणायचं श्लेष शब्दालंकार. ओके, समजले तुम्हाला? I hope तुम्हाला समजलेलं असेल. यामध्ये काही डाऊट असेल तर नक्की कमेंट करून सांगायचं. ओके, नेक्स्ट उदाहरण बघा. जसं की ही सायकल जावयाची आहे. वाक्य आहे ही सायकल जावयाची आहे. शब्द आहे जावयाची. तर या एका शब्दातून दोन अर्थ निघतात. कसे? जावयाची म्हणजे जाण्याची, जाणारी. ओके, सायकल आहे जी की जाऊ शकते, जाणारी आहे. ओके, आणि जावयाची म्हणजे कोण? मुलीचा नवरा, जावाई. ओके, मुलीचा नवरा. ओके, कसे दोन अर्थ निघतात एका शब्दातून? तर हा जावयाची शब्दातून, हा एका शब्दातून काय होत आहे? जाणारी आणि मुलीचा नवरा असे दोन अर्थ निघाले आहेत. मग जेव्हा वाक्यामध्ये किंवा काव्यामध्ये अशा एका शब्दातून जेव्हा असे दोन अर्थ निघतात, अशा दोन अर्थ निघण्याची जी शब्दाची जी शक्ती असते त्या शक्तीला म्हणायचं श्लेष शब्दालंकार. ओके, I hope तुम्हाला समजलेलं असेल. सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीही यामध्ये काही डाऊट असेल किंवा याबद्दल अधिक डीपली माहिती घ्यायची असेल तर आपल्या प्रत्येक अलंकाराची डीपली माहिती देण्यात आलेली आहे, ती तुम्ही नक्की आपल्या मराठी व्याकरणच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघा. तुम्हाला या श्लेष अलंकाराचे प्रकार, उपप्रकार हे तुम्हाला नक्की पाहायला मिळतील. जसं की अभंग, सभंग श्लेष, अभंग श्लेष हे काय आहेत. ओके, जर याविषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. त्या टॉपिकवर तुम्हाला अजूनही व्हिडिओ बनवून तुम्हाला ती माहिती मिळू शकेल. ओके, पण जर अगोदरचे जे व्हिडिओ आहेत अलंकाराचे, त्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला माहिती देण्यात आलेली आहे. जर न्यूमध्ये पाहिजे असेल, नवीनमध्ये पाहिजे असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तसं कमेंट करून सांगा की केवळ श्लेष अलंकाराचे अजून कशा पद्धतीनं अधिक डीपली माहिती तुम्हाला मिळवण्यात येईल. ओके, I hope तुम्हाला आवडले. काही डाऊट असेल, काही समजलं नसेल, नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.